ते धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाइव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा पेन येथील पोषण आहारातील उंदीर प्रकरण ताजे असताना चास पुन्हा एकदा ठेकेदाराकडून कालबाह्य अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात आला परंतु मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे प्रकार है। सक हा प्रकार समोर आला आहे कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्या मार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचा सामान पोहोच करण्यात येतो मात्र आज आलेल्या सामानामध्ये हळद मीठ मिरची पावडर यांचे पॉकेट मुदत बाह्य होते ठेकेदारांनी ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणारा ठेकेदाराने बदलून देतो तक्रार करू नका अशी विनंती केली मात्र प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्याशी संपर्क करून झालेला प्रकार विचारल्यानंतर चुकून पॅकेट पडले असतील ते बदलून देतो अशी करण्याचा प्रयत्न केला यानंतर समाजसेवक हरेश बेकावडे यांनी याची गंभीर दखल घेऊन चांगलीच फोडखोड केली मध्यान्ह हा आहारामध्ये वापर असलेल्या पदार्थांवर आपले उग्र मत मांडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला महाराष्ट्र शासनाकडून विद्यार्थ्यांना खिचडीचा प्रकल्प राबवला जातो त्यामध्ये बेण तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल मीठ असेल तिकट असेल कडधान्य असतील अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे एक्सपायरी सगळे पदार्थ इथे येतात जी हळद आहे डेट आहे ती दोन महिन्यापूर्वी एकदम थर्ड क्लास तिखट पाण्या टाकलं तर चिखल होतं मट्टी खराब येते कडधान्य खराब येतात मुलांना अक्षरशः चढलेले धान्य दिलेलं जातं या जबाबदार कोण असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हा माल पुरवलं जातो त्यांच्याकडून तात्काळ त्यांना बंद करा त्यांच्याकडनं एक पर्स काढून घ्या आणि चांगल्या पद्धतीचं धान्य जर मुलांना नसेल तर महाराष्ट्राच्या त्या हा प्रकल्प बंद करा अत्यंत चांगल्या दर्जाचं धान्य द्या अन्यथा ही विचारी खिचडी मुलांना घशात घालून त्यांचे प्राण घेऊ नका असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना देतो नाही तर याच्या पुढे मोठं उग्र आंदोलन केलं जाईल लोकशक्ती लाईव्हसाठी किरण बांधलकर पेन अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा